Eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये आलो असून आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे तीस गाड्यांची आवक आहे. महाराष्ट्रात कांद्याची आवक जवळजवळ पन्नास टक्के घटली असून राजस्थान, गुजरात या ठिकाणी देखील आवक मंदावली आहे. त्यामुळं पंधरा मार्चपर्यंत कांद्याचे दर हे असेच स्थिर राहतील. तर पाहूया मित्रांनो आजचे सोलापूर कांदा लिलाव.
तीन हजार पचास हाँ गिरार हाँ डबल गाड़ी एकतीस सौ रुपये रे, एकतीस सौ रुपये
एकतीसशे रुपये,
कोणा शेतकरी एकतीस सौ रुपये, एकतीस सौ रुपये
एकतीस रुपये kilo, thirty one rupees per K G. मोठा कांदा एक नंबर. ये हंड्रेड के जी का रेट है three thousand and hundred, three thousand and hundred, तीस रुपये किलो,
तीन हजार ओ जाने के तीन हजार आधा लेते और
थ्री थाउजंड
जाने जाने
आधा लेते क्या और
हंड्रेड के जी का रेट है थ्री थाउजंड रुपीज़.
आधा ले तो पचास रुपये बढ़ा के लगा.
कुठे हे आपण आहे का? कुणाचं आहे हे? कुणाचं आहे माल? हे बघा, सुट्टे नाही तर तुम्ही आलं तर तुम्ही दाखवू शकता. सत्तावीसशे रुपये ना, सत्तावीस सौ रुपये, सत्तावीस सौ रुपये करे.
हा हजार
आपलं एक हजार ग्यारह बारह तेरह चौदह पंधरा साडे पंधरा साडे पंधरा नाही क्या, साडे पंधरा करे यासाठी. बोलो दो हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पच्चीस सौ रुपये, साडे पच्चीस सौ रुपये, छब्बीस सत्तावीस डायरेक्ट सत्तावीस सत्तावीस साडे अठ्ठावीस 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 सौ रुपये
अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीसशे.
बोलो पंधरा, आपलं पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा सतरा सौ रुपये आपलं जी एक हजार ग्यारह बारह अठ्ठावीस सौ अठ्ठावीस सौ रुपये अठ्ठावीस आणि अठ्ठावीस अठ्ठावीस सौ रुपये करे.
ही अशी लहान मोठी निवड केलेली आहे एका शेतकऱ्याने. मोठा एक कांदा, लहान कांदा मिक्स केला आहे. जो कांदा एकतीसशे बत्तीसशेनं जाणार होता त्यामुळं अठ्ठावीसशे रुपयावर थांबलेला आहे.
एकोणतीस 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 ओ एनके जी, ओ एनके फुल फुल. तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन. अरे मारे.
तीन हजार रुपये प्रति quintal, three thousand rupees per hundred K G. Hundred K G का रेट है थ्री थाउजंड रुपीज़.
बत्तीस सौ, बत्तीस सौ रुपये, बत्तीस सौ पचास, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ, तैतीस सौ रुपये. ये देख रहे बाबू, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ पचास रुपये, चौतीस सौ रुपये, चौतीस सौ पचास, पच्चीस सौ रुपये लिखो.
बराबर बराबर.
पस्तीस रुपये kilo, three hundred and five sorry three thousand and five hundred per hundred K G का रेट है ये, thirty five rupees per K G. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार नमस्कार.
काय आज किती आणलाय कांदा?
कांदा एकशे चौदा पाकिट आहे.
एकशे चौदा पाकेट. आता व्हिडिओमध्ये दाखवलेला एक नंबरला काय रेट भेटला?
पस्तीसशे रुपये.
पस किती गोण्या होत्या पस्तीसशेच्या?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि दोन नंबर?
दोन नंबर तेवीस गोण्या होता, तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये गेला. तीन नंबर
तीन नंबर अजून व्हायचा आहे पाठीमागा.
अजून निलाव झालेला नाही. बर, काय वाटतंय सोलापूर बाजार समितीमध्ये आज?
नाही नाही, सोलापूर बाजार समिती एकदम चांगला आहे बरं का.
हां,
मालाची किंमत होती या.
मालाची किंमत होते.
होती या. जसा माल आहे तसं पैसे दर देते ती.
हा जो माल आहे हा वाण कुठला आहे?
ते पुरसुंगी.
फुरसुंगी.
हा.
पुन्हा फुरसुंगी म्हणतात ते हेच का?
नाही नाही नाही, पुन्हा नाही.
हां,
हे आपला पुन्हा पुरसुंगी लालसर राहतो, हे गारवा पुरसुंगी आहे.
हां, गारवा फुरसुंगी. बरं, आपलं नाव, गाव, पत्ता?
कुर्मदास विश्वनाथ कदम, राहणार गिड्डेवाडी, पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ.
हां हां, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलेच आहे तुम्ही.
हा, सोलापूर जिल्ह्यात.
बरं, एकूण तीन एकर कांदा आहे. यावर्षी काय ॲव्हरेज पडले तुम्हाला?
यावर्षी आवरेज थोडं कमीच लागलं आहे. पावसाळ्यात रोप जरा पा पावसामुळं गेल्यामुळं.
किती पडला ॲव्हरेज एकरी? किती गोण्या?
अडीचशे पावणे तीनशे कोणी पडली.
अडीचशे पावणे तीनशे गोणे. आणि ही लागण कधी केलेली होती?
हे पंधरा ऑक्टोबरची लागण.
पंधरा पंधरा ऑक्टोबरला लागण केली आहे.
ऑक्टोबर.
एका वेळेला तीन एकर लागण केली आहे का?
हा, नाही, आत्ता चालूच आहे, एक एकर आहे.
हां, एक एकर केलेली आहे. आणि ते
हां, आता ही बी ते मग मग आठ दहा दिवसाच्या फरकात आहेच.
ते उर्वरित दोन एकर आहे ते नंतर ना म्हणजे पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपनं तुम्ही लावलेला आहे.
हा, फरकात. हा हा.
ही पेरणी केली आहे का डायरेक्ट म्हणजे महिलांकडून लागण केली?
लाव लागण केली, लागण लागण केली पोत सोडून.
हां, बोत सोडून बे बेडवर लागण केली आहे आणि कांदा पूर्ण बे म्हणजे ड्रीपवर आहे.
बेडवर लागण. हा, ड्रिपवर.
बरं, आता ह्या सीझनमध्ये जे तुम्ही पंधरा ऑक्टोबरला लागण केली त्याला काय रोग वगैरे आलेत का कांद्यावर?
अकरा फवारण्या झाल्यात.
हां, काय नेमका पहिल्या टप्प्यात काय रोग आला?
थ्रिप्स जास्त कांद्याला ताप देते.
थ्रिप्स. मग थ्रिप्सला तुम्ही काय फवारणी केली?
थ्रिप्सला कराठी ही असली औषध घेतली.
कराटे. बरं, आणि त्यानंतर दुसरा कुठला रोग आला?
करपा.
करप्याला काय घेतलं?
करप्याला रोको
हां, अजून?
रोको घेतलं. पुन्हा माझं नाव झालं
बरं, दुसरं अजून काय?
टॉनिकचं दोन हात झालं आणि डोस दोनच पडले ते.
म्हणजे हां, म्हणजे पहिला डोस कधी दिला तुम्ही?
हा, पहिला डोस साधारण लागण केल्यापासून दीड महिन्यां महाधनचा डोस दिला, एक चोवीस चोवीसचा.
हां, मग ल- हं, हं,
आम पुन्हा आम पुन्हा वीस दिवसानं ती डोस टाकल्यावर खुरपून घेऊन नऊ चोवीस चोवीसचा डोस दिला, त्याच्यावरच कांदा.
हां हां, म्हणजे एक छोटं छोटं म्हणजे दोन डोस दिलं.
हा, दोन डोस.
बरं, तुम्ही फवारणी केली का खुरपणी केली?
नाही, तणनाशक नाही मारलं, नाही खुरपून.
म्हणजे तणनाशक फव तणनाशक नाही मारलं. बरं, गारवा कांद्याचं काय वैशिष्ट्य आहे?
गारव्यामुळं माल फुगला जातो.
नाही, गारवा या हां याचं मा मार्केटमध्ये याला मागणी आहे.
ही गारवा कांदा ना, ही मार्केटमध्ये चांगला चालतो कांदा. मागणी
बरं बरं, याला जमीन कसली पाहिजे?
कसली बी जमीन असली, खडकाळ जमीन असली तरी एकदम उत्तम.
हां, पाण्यातनं निचरा होणारी आणि खडकाळ जमीन.
या या आपली काळ्या रानावर एकदम.
हा काळ्या रानावर आहे.
हा, फक्त याला पाणी कमी लागतं,
कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पन्न निघतंय.
चांगलं उत्पन्न
मग काळ्या रानामध्ये जर समजा जास्त पाणी झालं तर याला काय परिणाम होतोय काय?
आता आकडून बसतो कांदा, फुगत नाही, शॉर्ट बनते.
हां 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 अजून काय गारवा कांद्याबद्दल सांगताय तुम्ही?
तर अजून काय
म्हणजे गारवा कांदा लाल कांद्यापेक्षा गारवा कांदा म्हणजे हां तेच की, म्हणजे काय त्याची काय चव वेगळी आहे का?
हा चांगला, अतिउत्तम.
का
चवीला बी हाय, साईजला बी चांगला आहे.
साईज मोठी येते.
हा, दिसाय बी देखणार राहतो.
हां हां, दिसायला देखणं आहे आणि बाजारात याला जास्त मागणी.
मागणी
<clears throat> बरं, गेल्या वर्षी केला होता कांदा?
हो केलता येईल.
गेल्या वर्षी किती किती एकर केला होता?
गेल्या वर्षी एक एकरच होता.
हां, काय रेट मिळाला त्यावेळेला?
मार्च एंडला ऐकला होता, बावीसशे रुपये ऐकला होता.
बावीसशे. मग त्या पटीमध्ये या वर्षी मार्केट चांगलं आहे, पण गेल्या वर्षी तुम्हाला ॲव्हरेज किती पडलं होतं?
मार्केट चांगला आहे यावर्षी. गेल्या वर्षी आवरेज जास्त निघलं होतं, या वर्षी आवरेज नाही.
किती होते?
गेल्या वर्षी पाऊन एकरात दोन तीनशे चाळीस पिशवी निघली.
किती गेल्या वर्षी? मग एकूण एकच हिशोब आहे म्हणायचा.
हा,
जरी तुम्हाला गेल्या वर्षी भाव कमी असला तरी यावर्षी ॲव्हरेज कमी आणि भाव जास्त.
हम्म, पावसाळी
म्हणजे निसर्गानं तुम्हाला समतोल राखण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही नाही समतोल, निसर्ग समतोल राखत.
बरं, मला सांगा, भाजप सरकारचं किंवा या सरकारचं धोरण शेतीविषयी कसं वाटतंय सध्याच्या सरकारचं धोरण?
आता सध्या तर चालू स्थितीला चांगला आहे. कशावरनं त्यांनी जर बाहेरनं कांदा मागवला गेला तर ही मार्केट आज राहिलं नसतं.
हां, हां, किमान त्यांनी तेवढी तर मेहरबानगी केली.
हां, नाहीतर त्यांनी कुठनं तर बाहेरनं मागवला असता.
हां
नुसती अफवा जर उठली तरी लगे बाजारात असतात त्यात.
हां हां हां
आणि त्यात त्या ह्या वर्षी काय झालं, थोडी मालाचं बी शॉर्टेज आहे.
हं. हां
दरवर्षी ह्या टायमाला ह्या मार्केटला, सोलापूर मार्केटला सातशे आठशे गाडीची आवक असते.
हां आणि दर
दर बावीसशे पंचवीसशे बावीसशे पंचवीसशे राहत.
त्याच्या आतच असतोय.
हं.
यावर्षी अ, आवक कमी आहे.
आवकच नाही ना. शनिवारी दोनशे चाळीस गाडी होती, आज दोनशे गाडीची आवक आहे. म्हणजे आवक नसल्यामुळं, मागणी असल्यामुळं थोडं बाजार बी टिकून आहे व्यवस्थित.
हां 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 तुमच्याकडं अजून जानेवारीमध्ये अ, काही लागणी झालीत का?
हं. केला की मे मध्ये निघणारा कांदा आहे की माझा एक एकर.
जानेवारीमध्ये आहेत. हां, याचा अर्थ अ, ह्या महिन्यामध्ये निघणारा कांदा सुद्धा कमी आहे, म्हणजे फेब्रुवारीमध्ये.
हां हा हा.
तर मित्र हो, हे होते खंडाळी तालुका मोहोळचे शेतकरी की ज्यांना आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, सर्वाधिक तीन हजार पाचशे रुपयेचा दर मिळालेला आहे. आपण आज एटी नाईन मराठीसोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा थोडासा दबावात आहे. आज शंभर ते दोनशे रुपयानं या ठिकाणी मार्केट अ, भाव कमी झालेले आहेत. आज हायेस्ट तीन हजार आठशे रुपयेचा या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. अ, तर आज अ, सोलापूर बाजार समितीमध्ये मीडियम कांद्याचा रेट हा पंचवीसशे ते तीन हजार रुपये असा होता, तर एक नंबर कांद्याचा रेट एकतीसशे ते अडतीसशे रुपये असा दिसून आलेला आहे. तर चिंगळी मालाचा रेट हा पंधराशे रुपयेपासून ते बावीसशे ते वीसशे रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. तर मित्र हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.